मस्त राहणार आहे. मुलींचं स्वतः मुलींचं कलेक्शन सोबत सोबत मी मुलांचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, वेळ तुमचा बिलकुल वाया न घालताना आज कलेक्शन मी दाखवणार आहे. पण एकच रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवा नवे असाल तर चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. कमेंट सेक्शनमध्ये कमेंट जरूर करा की तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आहे, कलेक्शन कसं वाटलंय. तर चला फर्स्ट ऑफ ऑल आपलं मुलींचं कलेक्शन स्टार्ट करूया. इथे बघू शकता टॉप दाखवत आहे, मेहंदी कलरचे टॉप तुम्ही इथे बघू शकता, अत्यंत मस्त राहणार आहे. याची पॅन्ट सुद्धा तुम्ही बघू शकता, ट्रेंडी फॅब्रिक आणि ट्रेंडी आउटफिट मी तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असते. या प्रकारचे पोस्टरवरती तुम्ही बघू शकता, घातल्यानंतर या प्रकारचं लुक येणार आहे. तर चला वळूया आणखी एक मस्त आर्टिकलकडे, जे की तुम्हाला दाखवत आहे. बघू शकतात मस्त लाईटच्या कलरमध्ये मी तुम्हाला आर्टिकल दाखवत आहे. खोलून दाखवते एक आर्टिकल, खूपच मस्त आपला क्रश फॅब्रिक वरती आर्टिकल येऊन जाणार आहे. बघू शकतात फ्रॉक विथ लेगिन्स वरती आपलं आर्टिकल इथे येऊन गेले. ब्रोच तुम्ही बघू शकतात आणि फ्रॉक सुद्धा बघू शकतात. हे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहे. इन हाऊस बनवलं जातं म्हणून तुम्हाला स्वस्त दरात मिळणार आहे. इथे तुम्हाला चिल्ड्रन वेअर नव्हे पण इथे तुम्हाला प्रत्येक टाईपचे आर्टिकल्स तुम्हाला मिळून जातात. जसे की मेन्स वेअरमध्ये तुम्हाला शेरवानी मिळून जातात, जसे की जीन्स टॉप वगैरे मिळून जातात, तुम्हाला इथे टी शर्ट्स मिळून जातात. तर वळूया आणखी एक आर्टिकलकडे. बघू शकतात कोटी विथ इथे तुम्हाला बघायला मिळत आहे. फ्रॉक फ्लावर प्रिंट मध्ये तुम्ही बघू शकता, अत्यंत मस्त आर्टिकल आपला इथे येऊन गेलेला आहे. बघू शकता त्याची पॅन्ट ही खूप सुंदर राहणार आहे. बघू शकता या प्रकारची इथे पॅटर्न तुम्हाला मिळत आहे. सोबत सोबत बघू शकता पॅन्टच्या बॉटम वरती खूप मस्त आपलं वर्क दिलं गेलेलं आहे आणि सोबत सोबत टिकाऊ कपडा आपला राहणार आहे. तर मित्रांनो वेळ बिलकुल वाया नका, वेस्ट नको करा, कारण की इथे तुम्हाला हे कलेक्शन डायरेक्ट स्वस्त दरात फॅक्टरी रेटमध्ये मिळत आहे. तर चला वळूया आपल्या मुलांच्या आर्टिकलकडे. तर बघू शकतात बॉटम तुम्ही बघू शकता खूप आपलं मस्त राहणार आहे. खिसेही तुम्ही बघू शकता, प्रॉपर डिझाईन लेंथ आणि प्रॉपर तुम्हाला इथे बघू शकतात या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळत आहे. वेगळं डिझाईन वर्क सोबत तुम्हाला एक मुलगीचं एक छोट्या मुलीचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवत आहे. अत्यंत वेगळं आहे. या प्रकारचं घातल्यानंतर लुक येणार आहे. फारच मस्त आपलं आउटफिट राहणार आहे. वेगळे वेगळे कलर सुद्धा तुम्हाला देखील या बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. व्हिडिओ लॉंग होणार आहे म्हणून मी तुम्हाला फटाफट दाखवते. आणखी एक वेगळा आर्टिकल तुम्हाला दाखवत आहे. पोस्टर बघू शकतात या प्रकारचं इथे हा ड्रेस राहणार आहे. तर वळूया आपला आणखी हे आर्टिकलकडे. बघू शकता कोटी तुम्ही बघू शकता, फ्लावर पूर्ण आपली जी बेल स्लीव राहणार आहे. इथे सोबत क्रशचं मटेरियल तुम्हाला इथे बघायला मिळून जाणार आहेत. या प्रकारची पॅन्ट याच्यामध्ये मिळून जाणार आहे. ते सुंदर कलर्स याच्यामध्ये राहणार आहेत. बघू शकतात, एक झाला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा, म्हणजे सहा ते सात कलर तुम्हाला या पॅटर्न मध्ये मिळून जाणार आहे. वेगळे वेगळे डिझाईन कलर मध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेलेली आहे. मुलांचे आर्टिकल मी तुम्हाला दाखवते, बघू शकतात या प्रकारच्या शर्ट वरती या प्रकारची पॅन्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. स्वस्त दरात खूपच मस्त आर्टिकल तुम्हाला पाहिजे असेल तुमच्या शोरूमसाठी, तुमच्या बुटीकसाठी, नवीन तुम्ही बिझनेस ओपन करताय तर तुम्हाला आर्टिकल पाहिजे असतील ते पण स्वस्त दरात, तर बघू शकता या प्रकारचे बॉक्स पॅकिंग मध्ये सुद्धा तुम्हाला फॅन्सी फॅन्सी आर्टिकल तुम्हाला पाहायला मिळून जाणार आहे. तर वेळ बिलकुल वाया घालू नका, लवकरात लवकर तुमचा फोन उचला, ऑर्डर प्लेस करा. इन्क्वायरी करायची असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलाय, डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. या प्रकारचे आर्टिकल तुम्हाला पाहायसाठी या प्रकारचे आर्टिकल पाहण्यासाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी देखील अवेलेबल केली गेली आहे. या प्रकारचे कलेक्शन तुम्हाला डायरेक्ट फॅक्टरी रेटमध्ये मिळून जाणार आहेत मित्रांनो, तर इन्क्वायरी करा. आणि कोणत्याही प्रकारचे आर्टिकल तुम्हाला पाहायचे असेल तर स्क्रीनवरती नंबर दिला, डायरेक्टली तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता. थ्री पीस असो किंवा या प्रकारचे कलेक्शन असो, सर्वच प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इन हाऊस बनवून मिळून जात आहे. प्रत्येक टाईपचे कलेक्शन तुम्हाला मिळतात. फॅन्सी मुलींमध्ये तर इतकं जास्त आपल्याला इथे ऑप्शन बघायला मिळतात ना, जसं की हे तुम्ही बघू शकता किती मस्त आपलं एक मस्त वेगळं आर्टिकल राहणार आहे. मुलींसाठी फारच मस्त ऑप्शन आहे इथे. तर वेळ वाया नको घाला, बिलकुल तुम्ही डायरेक्ट स्क्रीनवरती नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करा. व्हिजिट करायचं असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेस दिला आहे, व्हिजिट करा. व्हिजिट करून याच्यापेक्षा जास्त तुम्हाला आर्टिकल पाहायला मिळतील. तर आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटलाय, आर्टिकल तुम्हाला कसे वाटले आहे जरूर मला कळवा कमेंट सेक्शनमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओसाठी मी नक्कीच हजर होणार आहे लवकरात लवकर. तुमचं लक्ष ठेवा. धन्यवाद.